पिंपरी-चिंचवड कुणाचं या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पिंपरी चिंचवडमधील प्रभाग क्रमांक 30चा लेखाजोखा जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या प्रभागातले विद्यमान नगरसेवक, त्याचबरोबर नागरिक आणि विरोधकही आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या प्रभागातल्या नेमक्या समस्या काय आहेत, विकास काय झाला आणि तो विकास नागरिकांना आणि एकंदरच या सगळ्यांना मान्य आहे का. सुरुवात आपण अर्थातच सत्ताधाऱ्यांपासून करणार आहोत. मागील 10 वर्षापासून सत्ता आहे आणि ते काय दावे करतात जाणून घेऊया आपण. काय सांगाल एकंदरच, इथे झोपडपट्ट्या अनेक आहेत आणि विकासासाठी तुम्हाला भरपूर संधी होती, तुम्ही काय विकास केला?
सर्वात प्रथम तर IBN लोकमतचे मी मनापासून आभार मानतो की आम्ही केलेली कामं तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर नेऊ शकतो. आता सांगण्यासारखं आमच्याकडे भरपूर आहे आणि सगळं शहर उघड्या डोळ्यांनी बघतंय, शहरच नव्हे संपूर्ण जग उघड्या डोळ्यांनी बघतंय की Ajitdada ंच्या माध्यमातून गेल्या 10-15 वर्षांपासून पिंपरी-चिंचवड शहराचा चेहरा मोहरा बदललेला आहे. अक्षरशः काही केंद्रीय मंत्री इथं येऊन गेले किंवा आज आमच्याकडनं जी दुसऱ्या पक्षामध्ये गेलेली लोक आहेत त्यांची जर जुनी भाषणं बघितली तर आता काही क्लिप्स पण व्हॉट्सअप आणि फेसबुकवर फिरतात आहेत, तर ज्यावेळेस ते आमच्याकडे होते त्यावेळेस त्यांनी Ajitdada ंचं आणि राष्ट्रवादी Congress चं जे काय आहे तो उद्या उद्याच केला होता आणि पर्याय नाही. मला नाही वाटत की विरोधकांकडे कुठल्या प्रकारचं आता साधन आहे लोकांपुढे जाण्याचं आणि आम्ही निश्चितच आम्ही केलेल्या कामांच्या.
प्रभागाचा तर विकास केलाच, त्याबरोबर शहराचा विकास केला, नेहमीचा त्यांचा दावा आहे. हा सगळा दावा आहे की खरंच तुम्ही विकास केला, काय सांगा?
नमस्कार, मी नगरसेविका रमा ओहाळ. आमच्या शहरामध्ये आपण बघताय, गेले दादा आता 3-4 वेळा येऊन गेल्या शहरात, मोठ्या मोठ्या उद्घाटनं केल्यात, भूमिपूजन झाल्यात, आपण बघत आहोत. आम्ही सत्ताधारी आहोत आणि खूप चांगले कामं केले शहरात. आपण बघता रोड आहे, BRT आहे, भरपूर म्हणजे गार्डन असतील, पाण्याच्या टाक्या असतील, भरपूर मोठ्या समस्या शहरामध्ये आम्ही सॉल्व्ह केल्यात आणि आमच्या वार्डामध्ये देखील चांगल्या पद्धतीने आम्ही कामं करत आलो आहे, केलेले आहे.
यापुढे तुम्ही करणार आहात असा दावा करतायत, पण आणखी तुम्हाला संधी याचसाठी पाहिजे, पुढे आणखी सत्ता कशासाठी पाहिजे, आणखी कामं बाकी आहेत?
हा तसा दापोडी Pune कॉर्पोरेशनमधनं पिंपरी-चिंचवड कॉर्पोरेशनमध्ये आला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या भागाचा विकास होत गेला. हा आपण जो समोर उड्डाणपूल बघता, पाण्याच्या टाक्या बघता, तुम्ही आता ज्या आई उद्यानामध्ये उभे आहात त्या आई उद्यान बघता, किंवा स्लममध्ये झालेली भूमिगत गटारांची कामं असतील, काही असतील, ही करत असताना 10 वर्षाचा जो कालावधी राष्ट्रवादीकडे होता त्यामध्ये व्यवस्थित आणि शिस्तबद्ध रीतीने राष्ट्रवादीकडनं या प्रभागाचा विकास करण्याचा कार्यक्रम आणि योग्य पद्धतीनं केलेला विकास हा आमचा भरभक्कम या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. पण या पुढील काळामध्ये आज बरीचशी कामं राहिलेली आहेत की ब्लू लाईन डिक्लेअर झाल्यानंतर इथं जे क्रीडांगणाचं आरक्षण होतं त्यामध्ये काही अडथळे येत होते, ते क्रीडांगणाचं काम आमच्याकडनं थोडंसं बाकी राहिलं, ते काय ब्लू लाईनमध्ये गेल्यामुळं तोही आमचा प्रस्ताव बाकी आहे. दापोडीमध्ये जी काही वाहतुकीची समस्या होती ती समस्याही सोडवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडनं वारंवार केला जातोय. वाहतुकीची जी मेन समस्या उभी राहते ती बोपोडी या आपल्या पुणा कॉर्पोरेशनमध्ये जिथं लगतचा भाग आहे तिथं बॉटलनेक प्रकारचा रोड झाल्यामुळं ती समस्या दापोडीमध्ये जाणवते. दापोडीमध्ये अंतर्गत रस्ते असतील किंवा BRT road असेल किंवा हा उड्डाणपुलाचा रोड असेल, हे सगळे मोठ्या प्रमाणात आलबेल आहे.
सगळं आलबेल आहे असा या सत्तेधारांचा दावा आहे. खरं तर याला विरोधक काय याला उत्तर द्यायचे किंवा काय आरोप करायचे करतीलच, मात्र मागील अनेक टर्म या विभागाचं खास करून प्रतिनिधित्व करतात ते सोनताई आपल्या कांबळे आपल्या सोबत आहेत आणि त्यांना विचारूया, त्या सभागृहातही असतात. खरं तुम्ही ह्या सगळ्या हा जो विकास आहे ते जे म्हणताय ते जवळून पाहिलेला आहे, परंतु तरीही प्रश्न कायम आहेत. 5 झोपडपट्ट्या आणि त्या झोपडपट्टी धारकांचेही प्रश्न कायम आहेत, काय कारण आहेत?
खरं तर मागच्या जवळजवळ 20-22 वर्षापासून मी या भागाचं प्रतिनिधित्व करत आहे. 8 वर्ष Pune महानगरपालिका आणि त्यानंतर बाकी पिंपरी चिंचवडला. Pune महानगरपालिकेतून सुद्धा या भागात बरीचशी कामं झालेली आहेत. मोठ्या पाईपलाईन्स असतील, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण, गटारी असतील, शौचालय असतील, हे कामं Pune महापालिकेत पण झालेली आहेत. परंतु पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत आल्यानंतर 2002 पासून खरं तर या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन व्हायला हवं होतं, परंतु ते पुनर्वसन या ठिकाणी झालेलं नाही. शासनानं जी या आधीच्या सरकारनं जी भूमिका घेतली, राष्ट्रवादी Congress आणि Congress नं, 269 स्क्वेअर फुटाचं घर हेच मुळात आम्हाला झोपडपट्टी वासियांना मान्य नाही आणि हे मान्य नसल्यामुळे आम्ही दापोडीमध्ये एकही स्कीम होऊ दिली नाही. आजही एका घरामध्ये आई वडील, मुलगा, सून, बहीण असते, त्या एका हॉलमध्ये ते लोक राहू शकत नाहीत, प्रायव्हसी मिळत नाही. राष्ट्रवादी Congress ची खरं ही एक शोकांतिका आहे की त्यांचं एक काय कमीपणा आहे की या दापोडीमध्ये एकही झोपडपट्टीचं पुनर्वसन त्यांनी केलं गेलं नाही. झोपडपट्टीतले लोक प्रचाराला पाहिजे असतात, मिरवणुकीला पाहिजे असतात, विजय असं म्हणायला पाहिजे असतात. त्यांना असं वाटतं की झोपडपट्टीमध्ये पैसे वाटले की आम्हाला मतं मिळतात, ह्या भूमिकेमध्ये ठाम आहेत. म्हणून त्यांना घरं चांगले द्यायचे नाहीत, त्यांना क्रीडांगणं द्यायचं नाही, त्यांना मैदान नाही. त्यामुळं राष्ट्रवादीने विकास केला हे जे इथं सांगत आहेत हा जुजबी विकास आहे. जे खऱ्या अर्थानं पुनर्वसन व्हायला पाहिजे ते झालेलं नाही.
वरवरचा विकास आहे असं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपडपट्टी धारकांच्या गठ्ठा मतावर राष्ट्रवादीचा सत्ताधाऱ्यांचा डोळा असतो आणि त्याच वेळेस त्या निवडणुकीच्या वेळेसच त्यांना आठवण येते असं सभागृहातल्या त्यांच्याच सोबत बसणारे ताई सांगतायत. परंतु तुमचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही आव्हान एक प्रकारे उभं केलेलं आहे राष्ट्रवादीला आणि आता जे हे सगळं सांगत होते त्यामध्ये काय नेमकं तथ्य आहे?
नाही, आता यांनी जे प्रश्न मुंडे मांडलेले ते एकदम वास्तविक आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन वास्तविक परिस्थिती अशी आहे की यांनी यांच्या नेते ज्यावेळेस पिंपरी-चिंचवड शहरात येतात, आपली विकास नगरी, विकास नगरीमध्ये दापोडी कुठे दिसती? मूळ प्रश्न जर पाहिलं तर आरोग्याचा प्रश्न घ्या. आरोग्याचा प्रश्न जर ड्रेनेजचा प्रश्न असेल, ज्यावेळेस लोकांना नदीला पाल येतो, वारंवार पाल येतो, मग ह्याच्यावर काय उपाययोजना केलेल्या आहेत? लोकांना डासा चावतात. हां, ड्रेनेज असे आहे की तिथं घुसलं तर पाणी लोकांच्या घरात जाते, अशा अवस्था आहे. पाण्याचा प्रश्न, दूषित पाणी आहे. हां, पाणी प्यायला अनेक ठिकाणी पाणी नाही आहे. अशा प्रश्न आहेत ज्वलंत. वाहतुकीचा प्रश्न आहे. वाहतूक इथं तुम्ही ही उड्डाणपूल पाहत असाल, उड्डाणपूल तर बोधवेर अशी लाईन लागलेली असती. मग वाहतुकीचा इथं अत्यंत गंभीर प्रश्न. आरक्षित जागांचा विषय असेल, आरक्षित जागा यांच्याकडून सुटलेल्या नाहीत. जर 15 वर्ष यांनी काम केलं.
10-10 वर्षापासून सत्ता हातात असूनही हे प्रश्न कायम आहेत. अर्थातच आपल्यासोबत आहेत आशाताई, ज्यांनी शहरातले तर प्रश्न अनेक प्रश्नाला वाचा फोडलेलीच आहे, भ्रष्टाचारही त्यांनी बाहेर काढलेला, परंतु प्रभागात नेमकं काय झालेलं आहे? तुम्ही शिवसेनेकडनं आशाताईंनी या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे, मात्र आता ते भाजपच्या वाटावर आहेत. काय अचानक भाजपच्या वाटावर तर गेलेलाच आहे तुम्ही, परंतु इतर जे भ्रष्टाचार काढलेले आहेत ते प्रभागातही असे काही कामं रेंगाळून ठेवल्या गेली होती?
निश्चितपणे ज्यावेळेस आपण तुम्ही पाहताल की शहरामध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादीने सांगितलं की आम्ही खूप कामं केली, विकास केला, विकास नगरी केली, सगळं खोटेपणा आहे. राष्ट्रवादी पूर्णपणे भ्रष्टवादी आहे. अनेक भ्रष्टाचार मुद्दे आपण आजपर्यंत त्यांचे वाचले आणि आम्ही ते तडीसही नेले शेवटच्या क्षणापर्यंत. अगदी Ajitdada पवार सुद्धा म्हणाले आम्हाला की आमचा भ्रष्टाचार तुम्ही सिद्ध करा, आणि मला वाटतं मागच्या वेळेस झालेला 404 पानाचा अहवाल हा त्याचा साक्षीदार आहे की इथं त्यांच्या नावानिशी भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे. आता राहतो प्रश्न तो विकासाचा. प्रभागाच्या विरोधी पक्षाची नगरसेविका असताना सुद्धा मी माझ्या प्रभागात, म्हणजे कासवाडी जी माझ्याकडे आता 63 नंबरचा वॉर्ड होता, तिथं शेल्टरसारख्या माध्यमातून म्हणजे झोपडपट्टीचा एरिया हा जसं आता सोनकांबळेताई म्हटल्या की पैसे वाटा आणि मतं घ्या किंवा त्यांच्याकडे त्या दृष्टीनेच पाहिलं जातं, परंतु त्यांच्याकडे एक वेगळा नजरिया असतो, ती लोक सुद्धा उपयोगी असतात, त्यांची मदत करायची असते. ह्या भूमिकेतून आपण शेल्टर या संस्थेच्या माध्यमातून माझ्या हिराबाई झोपडपट्टीत 100 संडास ब्लॉक बांधून दिले नागरिकांना, घरापर्यंत प्रत्येका दारापर्यंत पाण्याची लाईन नेली. शंकरवाडीचा आमचा कासवाडीचा शंकरवाडीचा नाला होता, त्या नाल्याचं आपण विकास काम केलं, तिथं आता अजिबात पाणी साठत नाही.
आणि हे सगळं करत असताना तुम्हालाही काही अडवणूक झाली सत्ताधाऱ्यांकडनं?
निश्चितपणे आपल्या कासवाडीमध्ये एक भाजी मंडई होती, त्या भाजी मंडई तिथे आपण एक मोठी वास्तू करावी आणि तिथं सगळ्या नागरिकांची सोय होईल अशी अपेक्षा होती. जीबीपर्यंत विषय दिला आणि जीबीला आमचा त्या विषयाला विरोध झाला. अर्थात सत्ताधारी नसल्या कारणाने मला तो 18 आणि 86 मतांनी माझा तिथं पराभव झाल्यामुळे तो विषय मला तिथं थांबावा लागला. निश्चितपणे ह्यांचा सगळ्यांचा म्हणजे आमच्याकडे जर सत्ता आली भाजप सेनेकडे तर निश्चितपणे आम्ही ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलू, फक्त शो म्हणून नाही.
विश्वास आहे. अर्थातच खरं तर ज्या पद्धतीने आहे इथे Congress ची विचाराची लोक आहेत आणि त्यांचा एक स्वतंत्र विचार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सगळ्यांचं तुम्ही म्हणणं ऐकलेलं आहे आणि झोपडपट्टी धारकांचे खरंच प्रश्न काय आहेत, कोण त्याच्यासाठी जबाबदार आहे?
दापोडी हे मूळ या Pune शहरामधलं पुराण काळातलं सिटी गाव म्हणून त्यावेळेस इंग्रजांच्या काळामध्ये सिटी होतं, परंतु अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी या सिटीचं पूर्ण या ठिकाणी पूर्ण गलिच्छ वस्ती अशा पद्धतीने निर्माण केलेलं आहे. इथल्या नगरसेवकाने एकही काम केलेलं आहे, कारण या ठिकाणी आई गार्डनमध्ये या ठिकाणी मुलाखत घ्यायचं म्हणजे फक्त या दापोडीमध्ये जे 4 ते 5 नगरसेवक आहेत, या नगरसेवकांनी फक्त या ठिकाणी फक्त गार्डन केलेलं आहे, पण झोपडपट्टीमध्ये शिकणारा प्रत्येक माणूस हा म्हणजे वंचित दलित राहायला पाहिजे, हा संघर्षाच्या घाणीत राहायला पाहिजे आणि मुळामध्ये झोपडपट्टीमध्ये राहायला पाहिजे, तो पोरगा शिकला नाही पाहिजे. या आमच्या इंग्लिश मिडियमची शाळा झाली पाहिजे, पण त्या ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या शाळेचा देखील प्रयत्न होत नाही. तर या ठिकाणी झोपडपट्टीकडे अजिबात लक्ष देत नाही. ही नगरसेवक महापालिकेमध्ये मुखागत बसतात आणि झोपडपट्टीच्या प्रश्नासाठी एकही प्रश्न मांडत नाही. हे थोटांड बोलतात, हे सर्व खोटं बोलतात.
अत्यंत गंभीर आरोप आहे. खरं तर आपण सत्ताधाऱ्यांकडनं याचं उत्तर घेऊया. ऐकलं तुम्ही की ज्या पद्धतीने सगळ्यांनी आरोप केलेली आहे की तुम्ही सत्ताधारी आहे, सत्तेच्या बळावर तुम्ही विरोधकांना निधी मिळवून देत नाही किंवा झोपडपट्टी धारकांच्या गठ्ठामतावर तुमचा डोळा नेहमी असतो आणि काम काहीच करत नाही, काय म्हणणार?
निश्चितच आता निवडणूक जवळ आल्यानंतर ना विरोधक मोठमोठे आरोप करणारच, पण ह्याच शहरांनी बघितलेलं आहे की झोपडपट्टी पुनर्वसनाचे आज आपले <clears throat> sector 22 असू दे, 23 असू दे, मिलिंद नगर असू दे, इथं मोठमोठे टॉवर उभे राहिले पिंपरीमध्ये. पण आता टप्प्याटप्प्याने जसा जसा निधी उपलब्ध होईल, आता खरं सांगायला गेलं तर दापोडीच्या बाबतीमध्ये ही बाब पाठीमागे राहिली, पण निश्चितच आता ते पण काम आम्ही पूर्ण करू.
या निधीच्या जोरावर तुम्ही पुढे या सगळा विकास करणार असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्यांच्या आरोप प्रत्यारोप आपण ऐकलेले आहेत. या सगळ्यांच्या आरोप प्रत्यारोपाबद्दल नागरिकांना नेमकं काय वाटते तेही आपण जाणून घेऊया. तुर्तास एक घेऊया एक ब्रेक, तोपर्यंत पहा फक्त ibnlokmat. Break नंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण जाणून घेत आहोत पिंपरी चिंचवडमधील प्रभाग क्रमांक 30चा लेखाजोखा. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ऐकलेला सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत होते आणि त्यांना उत्तरही देण्याची संधी होती. मात्र हा सगळा जो इथे विकास झाल्याचा दावा केला जातो तो नागरिकांना मान्य आहे का, आपण जाणून घेऊया. नागरिक आहेत या प्रभागातले आपल्यासोबत. खरं तर तुम्ही ही सगळी लहानाची मोठी होताना बघितलेली असणार आहेत, हे नगरसेवक किंवा इथे जे सत्ता बदल होत आहे, राजकारण होत आहे, सगळं काय एकंदर वाटते हे जे सगळे दावे करतात किंवा जे आरोप होते काय तथ्य आहे?
सर्वप्रथम तर IBN लोकमतचे आभार. आणि आज या ठिकाणी दावे करण्यात आले, हे दावे होत आहेत. उड्डाणपूल झाला, आई गार्डन झालं, बऱ्याचशा सुविधा इथं होत आहेत. लोक जॉगिंगला तर सगळे फिरायला येतात, त्या आरामशीर फिरू शकतात आणि घरी जाऊ शकतात. अशी कामं झालीत, परंतु काही कामं अद्याप अशी म्हणजे दुर्लक्षित आहेत. त्यामध्ये हा विभाग जास्त करून ज्येष्ठ नागरिकांचा असल्यामुळे सायलन्स झोन व्हायला पाहिजे, कारण कधी कधी आवाज जास्त असतो, गोंधळ असतो, तो कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर गणेश मंदिर ज्या विभागामध्ये आहे त्या गणेश मंदिरामध्ये जो पादचारी म्हणजे रस्ता आहे तो अडचणीचा असल्यामुळे भुयारी मार्ग होणं इथं अत्यंत आवश्यक आहे.
अत्यंत आवश्यक आहे. परंतु ज्या पद्धतीने आपण कर भरतो कोट्यावधीचा सगळे नागरिक मिळून त्या पद्धतीने सगळ्या सुविधा मिळतात का?
सुविधा पण अजून कुठल्याच झालेल्या नाहीत. आज आरोग्य केंद्र नाही या ठिकाणी. त्या आज महिलांना प्रसूतीगृहासाठी एक तर सांगवी किंवा नेहरू नगरला जावं लागतं. या अनेक सुविधा अजून कमी झालेल्या नाही.
रस्त्याचे पाहावं दुर्दशा, तर रस्ताही नीट नाही आहे. रेल्वे ओलांडताना आम्ही भुयारी मार्ग मागितला, तोही अजून झालेला नाही.
गेल्या 35 ते 40 वर्षापासून दापोडीचा विकासच झालेला नाहीये. सांगतात हे सगळं खोटं आहे. 35-40 वर्षानंतर 20 वर्ष झालं की पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेत दापोडी आली. त्यानंतर ते जे आरक्षण आहेत, आज स्विमिंग टँक, भाजी मंडई, मुलांचं क्रीडांगण असेल, अग्निशामक केंद्र असेल, महिलांसाठी प्रसूतीगृह असतील, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास झालेला नाहीये. अजून महापालिकेत ताब्यात जागा सुद्धा घेतलेला नाहीये. पाण्याचा प्रश्न असेल, महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचं पाणी गुरुपिंपळावरनं येतंय आम्हाला नागरिकांना, पण टाक्याच भरत नाहीये. एक वेळ पुरेसं पाणी सुद्धा मिळत नाहीये. या जलपर्णीचा विषय असेल, मच्छर चावून चावून लोक नागरिक होतात.
मग विकास काय केला असा शिवसेनेचा थेट प्रश्न आहे. आपल्यासोबत काही महिलाही आहेत. तुम्ही अगदी बघताय तुम्ही सगळं, महिलांचेही काही प्रश्न आहेत तुमच्या प्रभागात?
IBNचं प्रथमतः मी अभिनंदन करते आणि माझं नाव शोभा पगारे. मी गेली 50 वर्ष म्हणजे आम्ही वास्तव्य आमचं दापोडीत आहे. पण मी ज्या दिवस जन्मापासून बघतीये की जे आता सोसायटीचे प्रश्न मिटलेले आहे, पेविंग ब्लॉक बसवले जातात, कलरिंग केलं जातं, हे फक्त इलेक्शनच्या वेळेला केलं जातं. आमचं मतदान एवढं आहे, इथं कलर मारून द्या, आमचं मतदान एवढं, इथं बिटा बसून द्या, ही कामं झालेली आहेत. पण झोपडपट्टीच्या प्रश्नाकडे आजही झोपडपट्ट्या जशा आहेत तशाच आहेत, तशाच आहेत.
तशाच झोपडपट्टी वारंवार येते, पण महिलांचा काय इथे प्रश्न आहेत?
कुठलाही
महिलांना सुरक्षित वाटतंय?
महिलांसाठी म्हणजे सुरक्षितसाठी तर प्रयत्न केलाच पाहिजे, कारण महिला ह्याच असुरक्षित आहेत सध्या तरी. म्हणजे त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करणं आणि करून घेणं हे महत्वाचं आहे.
प्रथम तर गुन्हेगारी मिटवली पाहिजे.
हे महत्वाचं आणि याच्याकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या राष्ट्रवादीला सत्ताधाऱ्यांना याचं आता उत्तर देण्याची आपण संधी देऊया. आपण सगळे आरोप प्रत्यारोप ऐकले, नागरिकांचंही म्हणणं ऐकलेलं आहे, काय सांगाल?
साहेब ऐका, मागच्या 5 वर्षापूर्वी माझे मिस्टर नगरसेवक होते सनी ओव्हाळ. त्या टायमाला आपल्याला सगळ्या दापोडीकरांना माहिती आहे, अक्षरशः माहिती आहेत ना साहेब, पाण्यामध्ये वाहून जात होत्या. सर्वात मोठी मशानभूमी बांधलेली आहे, ते देखील काम आमच्या पक्षाने वतीने केलेलं आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता कालच आपण पाहिलंय जे वाहतूकचा प्रश्न आहे साहेब, तो मी स्टँडिंगमध्ये असताना तो ठराव पास करून घेतला. आणि आमचे आता आपण बघताय ब्रिजचं काम चालू आहे, काल दादाच्या हस्ते उद्घाटन झाले, ते देखील आम्ही करणार आहोत. आणि जे आरक्षणचं बोलतात आणि जे लोक बोलतात भ्रष्टाचार झाला आणि जे विरोधक बोलतात साहेब झोपडपट्टीमध्ये काय विकास होत नाही, ते स्वतःच विकास करू देत नाही साहेब आम्हाला. आम्ही तयार आहे विकास करायला.
अत्यंत गंभीर आरोप आहे ताई, तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे की ज्या पद्धतीनं झोपडपट्टीमध्ये विकास त्यांना करायचा आहे, मात्र इथे प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी तुम्हीच विकासाला आळा घालता असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, झोपडपट्ट्यांमध्ये जेव्हा नवीन झोपडी झाली त्या नवीन झोपडीचं पहिलं कॉन्क्रीट, पहिली गटार, पहिलं पाणी आणि पहिलं शौचालय हे मी स्वतः दिलेलं आहे. ह्यात काय दुमत नाही. आणि राहिला प्रश्न, आता त्यांनी सांगितले की आम्ही स्टँडिंग कमिटीला बजेट दिलं. प्रत्येक नगरसेवक 2 वर्ष स्टँडिंग कमिटीला असतातच, त्याच्यामध्ये 16 नगरसेवक असतात. मग आता 16 नगरसेवकांनी जर दापोडीमध्ये आले, ते 16 नगरसेवक स्टँडिंग कमिटीवाले, आणि ते जर म्हटले हा ब्रिज मी केलाय, तर आम्ही काय करायचं, असा प्रश्न आहे. आम्ही मागतो ना साहेब, आम्ही ब्रिज मागतो. हा जो पूल आहे, हा सबवे आम्ही तयार केला. बस, नगरसेवक तिथे काही गोट्या खेळत नाही. तुम्ही काम करा, आम्ही हाताची खेळतो. सर्वात जास्त सभागृहात मी बोलते, तुम्हाला माहिती आहे. आणि दापोडीला किती नगरसेवक सभागृहात बोलतात. मी एकमेव नगरसेविका आहे, जाहीरपणे सांगते की झोपडपट्टीला 500 स्क्वेअर फुटाचं घर द्या म्हणा, मी एकमेव नगरसेवक आहे. एकही नगरसेवक झोपडपट्टीला 500 स्क्वेअर फूट घर द्या बोलला नाही.
झोपडपट्टी धारक यासाठी जबाबदार नाही, यासाठी या स्थानिक नगरसेवक या ठिकाणी जबाबदार आहेत. नगरसेवक 25 वर्षापासून RPIचे या ठिकाणी भाजपच्या वाटेवर गेले जे लक्ष्मण जगताप आहेत त्या ठिकाणी TDR king आहेत, त्यांच्यामुळे हा विकास झालेला नाही. SRAचा मुद्दा असेल, जर झोपडपट्टी धारकांना SRA मध्ये घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी यांची टक्केवारी हे मागतात. हे पाटील बिल्डर जे आहेत, पाटील बिल्डर थ्रू आमदार लक्ष्मण जगताप यांचे सगळे भाजपचे सगळे केलेले कारस्थान आहे, त्यामुळे विकास झालेला नाही, त्यामुळे झोपडपट्टी अजून घोषित नाहीये. ही झोपडपट्टी घोषित नाहीये. तुम्ही याचा सर्वे करा, माझ्याकडे याचा पूर्ण म्हणजे लेखा केलेला आहे, सर्वे झोपडपट्टी सर्वे केलेला आहे.
मी माजी नगरसेविका सुषमा गावडे, कासरवाडीची, आता प्रभाग 30 मध्ये उभी आहे. आरक्षण क्रमांक 22, आरक्षण क्रमांक 22 हे मी विकसित केलेले आहे. स्विमिंग पूल, गार्डन, शाळा, दवाखाना हे सगळं मी विकसित केलेलं आहे. हे खोटं बोलतात, ही खोटं बोलतीये.
पण तुमच्या सोबतचे आहेत ते केंद्रात आणि राज्यामध्ये, तर खोटं का बोलतील?
खोट मी केलं ते, माझ्या काळात झालेले. किरण भाऊंना विचारा, माझ्या काळात झालेले ते.
निवडणुकीपूर्वीच भाजप आणि सेनेमध्ये अशा पद्धतीने चढाओढ लागलेली आहे आणि श्रेय कोणी घ्यायचं याच्यावरनं वाद सुरू झालेला आहे. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे नागरिकांचं आपण ऐकूया. सगळ्या याच्यावर तुम्ही सगळ्यांचं ऐकलेलं आहे, काय तुम्हाला म्हणायचं आहे?
2002 साली मी अविनाश दादा काटे या भागाचं प्रतिनिधित्व केलं होतं. मला काय सांगायची गरज नाही, आरसा असतो, सगळ्यांना कामं दिसतात. दुर्दैवाने एकच गोष्ट मी नम्रतेने आता मतदारांना आवाहन करणार आहे की कुठल्या पक्षाच्या लोभाला बळी न पडता, पैसे न घेता प्रामाणिक काम करणाऱ्या कुठल्या पक्षाच्या माणसाला मतदान करा.
हे जेवढे नगरसेवक आहे ना, हे एकदाही आपल्या ऑफिसमधून बाहेर निघाले नाहीयेत आणि दापोडीचा विकास झाला का नाही स्वतः स्वतः बघत नाहीये. आणि मग कसं काय म्हणजे जर विकास झाला असेल तर लोकांनी उपोषण नसं केलं, नागरिकांनी उपोषण न बसले नसेल 9-9 दिवस, तर तुम्ही विचार करायला पाहिजे की ह्या लोकांनी काय केलं कामं. हे नागरिक सांगतील तुम्हाला की काहीही काम न करता फक्त स्वतःचे ऑफिस एअर कंडिशन केलेली आहे त्यांनी. एअर कंडिशन
तळमळ आहे सगळ्याच पक्षातली नगरसेवक जे आहे ते सगळे लोक तळमळीनं सांगतायत की इथे विकास झालेला आहे पण आणि विकासही करायचा आहे. नागरिकांचे जे प्रश्न आहेत तेही इथे कायम आहेत. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिक आपल्या मतदानाद्वारे कौल कोणाला देणार आहेत हे नक्कीच कळणार आहे आणि इथे जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे अशी अपेक्षा करूया. आज इथेच थांबूया. तोपर्यंत अचूक बातमी ठाम मत पहा फक्त ibnlokmat.